संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आज छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांची मिळून जयंती घेऊन आज इतक्या लोकांना यांनी आज इथे बोलवलेलं आहे आणि जवळ संविधानाचं जे महत्त्व आहे ते आज या इथल्या पोवाड्या असतील गाडी स्मिता पाटीलनी पटवून दिलेलं आहे जगाला. आणि मी यांना शुभेच्छा देते की बाबासाहेबांचे विचार आपण जे पुढे घेऊन चाललेला आहात त्याला माझ्या पूर्णपणे शुभेच्छा आहेत.
सावित्रीबाई महिला विकास सामाजिक संस्थेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर शिक्षण आणि रोजगार व्यवसायाबरोबर जीवनामध्ये विविध कलागुणांचा विकास सुद्धा होणं खूप महत्त्वाचं आहे आणि या मनोरंजनाच्या आणि सांस्कृतिक कार्यक्रमामधून अशा प्रकारचा विकास चांगल्या पद्धतीनं होतो. तर तरुण मुला मुलींना मला हा संदेश द्यायचा आहे की फक्त मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहून मनोरंजन करण्यापेक्षा आपण आपले कलागुण शिक्षण घेत असताना जोपासले पाहिजेत आणि शिक्षणाबरोबर एखाद्या कलेमध्ये आपण पारंगत होणं गरजेचं आहे. आणि जीव सर्वसामान्य नागरिकांना मला सांगायचं आहे की फक्त मनोरंजन यांना जीवनामध्ये काही भागत नाही, तर मनोरंजनाबरोबर प्रबोधनही तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज गुन्हे वगैरे वाढत आहेत, तर त्या पाठीमागे आपलं अज्ञान हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. तर आपण वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे आणि प्रत्येकाने साध्या वेशातील पोलीस बनून आपली एकमेकांची सुरक्षितता ठेवण्यासाठी पोलिसांना पोलीस मित्र बनून मदत करायला हवी. आणि सर्वांना या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
आज यहाँ पे गीता ताई चापके जी ने मेरे को बुलाया. बहुत अच्छा प्रोग्राम चल रहा है, काफी लोग आए हैं, अच्छे अच्छे लोग आए हैं, बड़े लोग आए हैं. मंदा ताई म्हात्रे जी आके गई हैं और ये प्रोग्राम बहुत अच्छी तरह चल रहा है और जितनी मेहनत इन्होंने की है किसी ने नहीं की होगी. इसकी मेहनत सफल होगी और ये कामयाब होंगे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सावित्रीबाई बहुद्देशीय महिला विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष बोलत आहे. खरोखरच प्रोग्राम करताना खूप म्हणजे जेवढी मेहनत घेतली ते सक्सेस झाली माझी असं मला वाटते. आमच्या प्रोग्रामला मंदाताई म्हात्रे, राजकुमार सर, शार्दूल सर, विशाल माने सर, म्हणजे प्रतिष्ठानचे सर्व सहकारी आणि खरोखर सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. सर्वांचे जिथे जेवढे मान्यवर इथे आले त्यांचे खरंच खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.
आम्ही दोन हजार आठ पासून स्थापना केली आणि तेव्हापासून आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो दरवेळेस आणि त्यामध्ये आम्हाला भर मिळाली चापकेताईंची आणि स- सर्व महिला आमच्या खूप चांगल्या सहकार्य करतात आणि बाकीचे लोक पण आम्हाला तेवढे सहकार्य देतात, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.